नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. ND group गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात ND group महत्त्वाचे योगदान पार पाडताना दिसून येते. नागेश धांडे यांचा वाढदिवस हा निर्मलाताई दिघे अनाथाश्रम व वांगणीच्या एका आश्रमामध्ये अन्नदान करत लहान मुलांसोबत सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. खरं तर नागेश धांडे व त्यांचा मित्रपरिवार दरवर्षी आपला वाढदिवस हा अनाथ मुलांसोबत साजरे करतात. खरं तर आजची पिढी सोशल मीडियामुळे पूर्णतः भरकटलेली असताना दुसरीकडे नागेश धांडे, ND group सारखे तरुण समाजाप्रती आपली परोपकाराची भावना जपत सामाजिक एकोपा निर्माण करताना दिसून येतात. त्यामुळे समाजातल्या प्रत्येकाने या तरुणांचा आदर्श घेणे गरजेचे आहे. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी नागेश धांडे व त्यांच्या मित्रपरिवाराशी साधलेला खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसह अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur. मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. आज 26 जून म्हणजेच ND ग्रुपचे संस्थापक जर आपण पाहिलं तर नागेश धांडे यांचा वाढदिवस जो आहे तो मोठ्या जल्लोषात जो आहे तो दिघे आश्रमामध्ये साजरा केला जातो. खरं तर आपण पाहिलं तर अनेक असे युवा आहेत जे आपल्या वाढदिवसाच्या दिवशी हजारो लाखो खर्च करतात, परंतु हा खर्च जो आहे तो गरिबांच्या सोबत जर खर्च केला तर तो मार्गी लागतो. एक याचं उदाहरण म्हणजे नागेश दादा. खरं तर त्यांचा वाढदिवस जो आहे तो या ठिकाणी जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासोबत अन्नदान करून त्यांच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचं काम ND ग्रुपने केले. आपल्यासोबत स्वतः नागेश दादा असणार आहेत. दादा, सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे तुम्ही एक सामाजिक बांधिलकी जपत लहान मुलांसोबत एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय, काय सांगाल आजच्या
असं कार्यक्रम करून मला खूप छान वाटतं, मनाला शांत वाटतं. असं कार्यक्रम करण्यात मला खूप आवड आहे. त्यात माझा भाऊ माझा सौभाग्य असतो प्रत्येक कार्यक्रमाला, त्याचा साथ असंच राहावा हीच माझी इच्छा आहे.
अनेक तरुण जर आपण पाहिलं तर करोडो लाखो खर्च करतात, बॅनरबाजी असेल किंवा मग इतर पार्ट्या वगैरे असतील, परंतु तुम्ही दरवर्षी एक आगळ्या वेगळा उपक्रम राबवतात, त्याबाबत काय सांगाल की कशा प्रकारे समाजसेवेमध्ये तुम्ही आवड आहे?
नाही, हे सर्व करून आम्हाला खूप छान वाटतं. पुढं माझा भाऊ भविष्यात किंवा राजकारणामध्ये आला तर त्याच्यामुळे आम्हाला काही फायदे होऊ शकतात, यामध्ये आम्ही खूप खुश आहेत. चांगला कार्यक्रम करायला आम्हाला छान वाटतं.
निश्चितच जर आपण पाहिलं तर ND group जो आहे संपूर्ण बदलापूर शहरामध्ये सामाजिक कार्यक्रम जे असतात मोठ्या संख्येने करतात. काही ND ग्रुपचे मेंबर्स आहेत, काही मित्रपरिवार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगशील नागेश दादाबद्दल?
सर्वप्रथम पहिले तर नागेश भाऊ दांडेला मी वाढदिवसाची त्याला लाख लाख शुभेच्छा देतो. प्रत्येक वर्षी आम्ही इकडं याच अनाथ आश्रममध्ये अन्न वाटप करतो. या वर्षी पण आम्ही केलं, मध्ये गेल्या वर्षी नाही केलं कारण की तो थोडासा प्रॉब्लेममध्ये होता. त्याची इच्छा असते की असे चिमुकल्या पोरांना खुश ठेवावं. त्याला पण दोन पोरं आहेत, तर असंच आम्ही हा करत राहावं त्याचा वाढदिवस साजरा, हीच इच्छा आहे आमची.
निश्चितच खरं तर दोस्ती यारीतला राजा माणूस म्हणून नागेश दादांची ओळख आहे आणि नेहमीच ते मित्रांसाठी, मित्रपरिवारांसाठी नेहमीच सतर्क असतात. काही आणखीन मित्रपरिवार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगशील आजच्या
सर्वप्रथम नागेश धांडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे म्हणजे ॲक्च्युली जे अनाथ आश्रम आहेत, घेत नाही, बदलापूरच्या बाहेर पण आहेत, वृद्धाश्रम आहेत, पोरं आहेत, तर जेणेकरून हा जो बड्डे जो आपलाच असतो याचा काय नाही का दुसऱ्यांचा पण बड्डे असतो. ते समाजामध्ये भरपूर असे आहेत, त्यांचे बड्डे असतात ना. ढाबा, काही लोक ढाब्यावर बड्डे करतात, काही लोक फालतू पैसा घालवतात. ते न करता कुठेतरी समाजामध्ये असे काहीतरी असे आश्रम आहेत ज्यांना आपण जेणेकरून मदत करून त्यांना आपण एक अन्नदान असू द्या या कपडे असू द्या या वह्या पुस्तकं असू द्या, अशा गरजू लोकांना आपण वाटप करून काही गोष्टी केल्यास तर मनाला समाधान वाटतं. हे सगळ्यांनीच करावा.
निश्चितच आपण पाहिलं तर मनाच्या समाधानासाठी एखाद्याच्या चेहऱ्यावरती आपण जेव्हा आनंद निर्माण करतो आणि तो आनंद असतो, त्याची किंमत जी असते ती लाखो करोडोच्या पेक्षाही मोठी असते. काही आणखीन मेंबर्स आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील वाढदिवस जो आहे मोठ्या जल्लोषात साजरा केला त्याला लहान मुलांसोबत, काय प्रतिक्रिया असेल?
नागेशला पहिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नागेश हा माझा बारका भाऊ आहे. तो सामाजिक कार्यामध्ये पुढे कार्यरत आहे आणि त्यांनी असंच सामाजिक कार्यात पुढे कार्यरत व्हावं. तो नेहमी दरवर्षी अनाथ आश्रम, वृद्धाश्रम अशा ठिकाणी लहान मुलांना, वृद्ध महिलांना भोजनदान करून त्यांचा आशीर्वाद घेतो आणि हाच आशीर्वाद त्यांनी दरवर्षी घ्यावा अशी आमची सर्व मित्रमंडळांतर्फे त्याला एक शुभेच्छा.
निश्चितच खरं तर भावना नाही येत, शब्द नाही येत, परंतु प्रेम आणि जिव्हाळा मात्र तितकाच. खरं तर म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. नागेश दादांसोबत देखील असंच आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या वाईफ ज्या आहेत त्या नेहमी त्यांच्यासोबत. खरं तर मित्रपरिवार जर पाहिला तर अतिशय मोठा आहे आणि जीवाभावाची ही माणसं आहेत, एका कॉलवरती येणारी ही माणसं आहेत आणि कुठलीही समस्या असू दे बदलापूर शहरामध्ये नेहमीच हाकेला ओक देताना आपल्याला पाहायला मिळतात. काही आणखीन मित्र आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, कशा प्रकारे शुभेच्छा देशील नागेश?
माझ्या भावाचा माझा शुभेच्छा बड्डेला.
खरं तर ऑन कॅमेरा जरी बोलत नसले तरी ऑफ कॅमेरा ह्यांचा प्रत्येकाचा रोल जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आणि ND group जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने समाजकार्य करताना पाहिलं. खरं तर या आश्रमाच्या मॅम देखील आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते जे कार्य आहे लहान मुलांच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचं नेहमीच त्या करत असतात. आपल्यासोबत स्वतः मॅम आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅम, ND group दरवर्षीप्रमाणे यंदा देखील वाढदिवस साजरा केलाय, काय सांगाल, कशा प्रकारे एक वेगळा उपक्रम राबवतात?
ND ग्रुपच्या सदस्यांचं खूप खूप स्वागत आमच्या आश्रमशाळेमध्ये. नागेश सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे ND group आमच्याकडे नागेश सरांच्या बर्थडे निमित्त खूप मोठा उपक्रम अन्नदानाचा राबवतात आणि स्पेशली अन्नदानामध्ये मुलांना जे आवडतं नॉनव्हेज, चिकन बिर्याणी हा त्यांचा मेनू असतो, जो की मुलांना खूप खूप आवडतो. आणि हे सगळे सदस्य दरवर्षी न विसरता येतात, इथे मुलांना अन्नदानाचा कार्यक्रम करतात आणि त्यांना सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. ते दरवर्षीप्रमाणे येतात आणि असंच प्रत्येक वर्षी यावं, आमच्या मुलांना छान अन्नदान करावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि सगळ्यांना आमच्या आश्रमशाळेकडनं खूप खूप धन्यवाद. Thank you.
अनेक युवा असतात जे अवाढव्य खर्च करतात, परंतु तो खर्च दुसऱ्या जागेवर असतो आणि हे जर पाहिलं आपण तर एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आहे, तर कशा प्रकारे तारीफ करा?
आज या वयातली जी मुलं असतात, कुठेतरी बर्थडे असेल तर एखाद्या हॉटेलमध्ये, क्लबमध्ये किंवा हायवेमध्ये केक कापणं, परत पूर्ण केक तोंडाला लावणं आणि नंतर ड्रिंक्स वगैरे घेणं, हे सगळे प्रकार चालतात. पण मी दरवर्षी पाहत आहे, हा ग्रुप इथे न चुकता येतो, इथे मुलांसोबत बर्थडे सेलिब्रेशन करतो, केक कटिंग करतो. हे खूप आजच्या युवा पिढीसाठी खूप गरजेचं आहे. जर तुम्ही असा कार्यक्रम राबवाल आणि हे समाजापर्यंत जाईल तर समाजामधलेही काही जी मुलं आहेत जी वेगळ्या मार्गाला जात आहेत, तर त्यांच्यामध्ये काहीतरी जनजागृती, काहीतरी काही पर्सेंट तरी निश्चित होणार, नक्की होणार. तर हा जो उपक्रम आहे खूप सुंदर आहे, या ग्रुपकडे जो दरवर्षी राबवला जातो आणि याची आज युवा पिढीला खूप गरज आहे.
तर युवा पिढीला एक गरज आहे अशा उपक्रमाची, जेणेकरून समाजात आपलं काहीतरी देणं आपण लागतो. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ND group आणि नागेश दादा दरवर्षीप्रमाणे आपला वाढदिवस जो आहे तो लहानग्या मुलांसोबत अन्नदान करून साजरा करत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.